श्रीयाळ षष्ठी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी का केला जातो हा श्रीयाळ षष्ठीचा उत्सव? काही भागात याला सकरुबा असंही म्हणतात. तर काय आहे याच्या मागची व्याख्यायिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. इसवी सन तेराशे शहाण्णव ते चौदाशे आठ पर्जन्यमान कमी झाल्याने दख्खन प्रदेशात बारा वर्ष दुष्काळ पडला होता. या दुष्काळाचं दुर्गादेवीचा दुष्काळ म्हणून ओळखले जाते. बिजापूरच्या आदिलशहामध्ये अराजक माजले होते. अन्न पाण्यावाचून लोक मृत्युमुखी पडत होते. रयत गाव सोडून परागंदा होत होती. यावेळी शिवभक्त श्रीयाळ श्रेष्ठ या सावकाराने रयतेच्या यातना पाहून आपली सारी संपत्ती आणि धान्य कोठार मुक्त केले. त्याची ही दानशूर वृत्ती पाहून आदिलशहाने त्याला एक दिवसासाठी राजा केले. परंतु हर्षोल्लासाने औट घटकेतच मृत्यू पावला. पण या औट घटकेत रयतेच्या हिताची अनेक कामे केली. तो दिवस होता श्रावण शुद्ध षष्ठी. आजही हा दिवस श्रीयाळ षष्ठी म्हणून ओळखला जातो. श्रीयाळ षष्ठीचे कालौघात शिराळ शेठ असा अपभ्रंश झाला. तर श्रीयाळ श्रेष्ठी शिव भक्त असल्याने सकरोबा या ग्रामीण भाषेत ओळखला जातो. त्याचेच सकरोबा असे नामाभिधान प्राप्त झाले. श्री क्षेत्र जेजुरीमध्ये जेजूरगड मंदिरामध्ये आणि कठेपठार मंदिरामध्ये सकरोबा पूजन केले जाते. त्यासाठी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी वारुळाची वाजत गाजत माती आणली जाते. ती माती पाण्याने भिजवून ठेवली जाते. नंतर बांबूच्या कामठ्या काढून राजवाडा बनवला जातो. तो त्या मातीने लिपून घेतला जातो. नंतर त्या राजवाड्याला सजवण्यासाठी वेगवेगळ्या धान्याचा वापर केला जातो. राजवाड्याच्या आतील मातीच्या भांड्यामध्ये डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी, साखर इत्यादी धान्य भरून ठेवले असतात. त्याला गुंज, डाळी इत्यादी साहित्याने सजवले जाते. आतमध्ये अन्नधान्यांनी भरलेली मातीची भांडी तसेच अन्न बनवण्यासाठी लागणारी मातीची भांडी ठेवलेली असतात. नंतर त्या राजवाड्यामध्ये मनोभावे शिवलिंगाची स्थापना केली जाते. तर हवेलीच्या वरील भागामध्ये श्रीयाळाची मूर्ती ठेवली जाते. गावातील विठ्ठलाच्या मंदिरातील सदरेवर आरती करून ती हवेली डोक्यावर घेऊन मंदिर प्रदक्षिणा पूर्ण करून पायरी मार्गाने खाली उतरून नगरपेठेतून लेंडी ओढ्यानजीकच्या चिल्हाळीच्या विहिरी येथे आरती करून विसर्जन केले जाते. यावेळी तरुण ढोल सनई वाजवून देवाची सेवा करतात, तर पुजारी पूजेची व्यवस्था करतात. अशी ही शिराळ सृष्टी गोष्ट. या शिराळ शेठला विदर्भात सक्रोबा म्हणून ओळखले जाते. ग्रामीण भागातील महिला आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण झाली की पाच वर्ष सक्रोबा करतात. ज्यांना मूलबाळ नसले ते या सक्रोबाला नवस बोलतात. कोणी तीन वर्ष सक्रोबा करतात, कोणी पाच वर्ष सक्रोबा करतात. असं या पद्धतीने पूजा करून आपला नवस फेडतात. हम्म.
सोनियाचा करा मोतियान भरा, मोतियान भरा. सोनियाचा करा मोतियान भरा, मोतियान भरा. बोले सीताबाई जाते रामाच्या नगरा, जाते रामाच्या नगरा.
मस्त केलं बाई, कोणा केलं हे?
बोले सीताबाई जाते रामाच्या नगरा, जाते रामाच्या नगरा.
हम्म? आणि आतमध्ये काय? आतमध्ये काय?
सैन्य वाजत गेली
आज आहे स्वयंपाक पाणी मग काय करायला?
साखर पान वाटायाची, साखर पान वाटायाची. साखर पान वाटायाची, साखर पान वाटायाची.